Barshi नगर परिषदेतर्फे बार्शी नगरपालिकेची कार्डियाक ॲम्ब्युलन्स आहे. त्या ॲम्ब्युलन्सचे पूर्वीचे दर थोडेसे जास्तीचे होते, त्यामुळं रुग्णा लोकांचा रुग्णांचा प्रतिसाद थोडा कमी होता. परंतु आपण धोरणात्मक निर्णय घेऊन पूर्वीचे जे तीस रुपयाचे रेट होते ते पंचवीस रुपयावरती आणले आणि पंचवीस रुपयावरचे रेट आता आपण पर किलोमीटर वीस रुपयापर्यंत खाली आणले. त्याचबरोबर जे नगरपालिकेचे कर्मचारी आहेत, जे कॉन्ट्रॅक्च्युअल असू द्या किंवा नगरपालिकेचे परमनंट कर्मचारी असू द्या, या सगळ्यांसाठी आपली कार्डियाक ॲम्ब्युलन्स he free of cost आहे, मोफत आहे. त्याचबरोबर आपल्या नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांचे जे आप्तस्वकीय कुटुंबीय आहेत त्या कुटुंबियांकरता पर किलोमीटर रेट हा पंधरा रुपये आकारण्यात आलेला आहे. त्यामुळं बार्शीकरांना एक नम्र आवाहन आहे की ही अतिशय सुसज्ज असणारी बार्शी नगरपालिकेची कार्डियाक ॲम्ब्युलन्स आहे. त्या ॲम्ब्युलन्सचा गरजेसाठी नक्कीच वापर करावा. सर्व डॉक्टर्स बंधूंना पण विनंती आहे की आमची कार्डियाक ॲम्ब्युलन्स ही अद्ययावत आहे. आपल्याकडनं रेफर झाल्यानंतर नक्कीच रुग्णांना त्याचा जास्तीत जास्त फायदा होऊ शकेल.
नगरपालिकेच्या मालकीची ॲम्ब्युलन्स आहे, कार्डियाक सर्व सोयीनुयुक्त अशी कार्डियाक ॲम्ब्युलन्स आहे. त्याचा जो दर आहे फक्त आपण वीस प्रति किलोमीटर हा ग्राहकांसाठी म्हणजे प्रति ग्राहकांसाठी आपण ठेवलेला आहे, जेणेकरून माणसाची जीव वाचवण्यासाठी ही नगरपालिकेनं कोरोनाच्या काळातले जी ही होती त्या काळातून आपण ही ॲम्ब्युलन्स घेतलेली आहे. ॲम्ब्युलन्सचं कार्य जे आहे की एखाद्याचा जीव वाचवणे हे फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी बार्शी नगरपालिकेनं प्रशासनाच्या वतीनं ॲम्ब्युलन्सचा पहिल्यांदा दर तीस रुपये होता, त्याच्यानंतर पंचवीस रुपये होता, त्यानंतर आता आपण सर्वांच्या सोयीसाठी वीस रुपये प्रति किलोमीटर असा आपण दर ठेवलेला आहे, जेणेकरून जर सर्व सोलापूरला जरी पेशंट न्यायचा असेल तर तो कमीत कमी तीन हजार रुपयामध्ये, जास्तीत जास्त साडेतीन हजार रुपयामध्ये पेशंट आपण नेऊ शकतो. सर्व सोयीयुक्त अशी एक काम कार्डियाक ॲम्ब्युलन्स आहे. शहरासाठी असू द्या, ग्रामीणसाठी असू द्या, कोणत्याही कर्म म्हणजे पेशंटसाठी असू द्या, कुठेही जायचं असेल तर ॲम्ब्युलन्स ही प्रति वीस रुपये किलोमीटर त्याला भाव असेल.
जर आता एक दोन किलोमीटरवरून पेशंट आणायचं असेल तर त्यासाठी काय लागेल?
पेशंट आणायचा असेल समजा आता इथून आपला जगदाय मामातून आपल्याला जर त्याला कुठं पेशंटला इकडे न्यायचं असेल, कुठं त्याला सिटी स्कॅनला, तर त्याला कमीत कमी पाचशे रुपये तरी लोकल भाडं पाचशे रुपये तरी द्यावं लागेल, सर्व सोयीयुक्त एवढं तरी ते करावं लागेल. समजा कॅन्सर हॉस्पिटलहून त्यांना सिटी स्कॅनसाठी अन्वेकर साहेबांकडे किंवा जानराव साहेबांकडे आणायचं असेल तरी त्याला पाचशे रुपये आपण आकारू कमीत कमी असं आहे. उस्मानाबादला जरी न्यायचं असेल तर फक्त त्याचं भाडं तेवीसशे रुपये होणार आहे, कारण येणं जाणं चाळीस आणि चाळीस ऐंशी किलोमीटर गुणिले वीस तेवढंच आम्ही घेणार आहे आणि सर्व सोयीयुक्त आहे.
असं आहे. फक्त पेशंट चांगला व्हावा हीच आमची सगळ्यांची इच्छा आहे.
त्या ॲम्ब्युलन्समध्ये डॉक्टरांची काय सोय केली का सर?
डॉक्टरांची सोय आमच्याकडून नगरपालिकेतच नाही आहे. संबंधितांनी त्यांची जे माहितगार इसम आहेत, माहितगार डॉक्टर आहेत, त्यांची त्यांनी ती व्यवस्था करावायची आहे. सर्व बार्शीकरांना एक विनंती आहे की जर इमर्जन्सी कुणाला ॲम्ब्युलन्स लागली तर त्यांनी तात्काळ मो मोबाईल नंबर घ्या, रोहन खंबाळे अठ्ठ्याण्णव चौतीस सत्तर सदुसष्ट पंच्याण्णव, त्याच्यानंतर योगेश घंटे अठ्ठ्याण्णव झिरो चार चोपन्न एक हजार आठ यांच्याशी संपर्क करा. ऐनवेळेस नगरपालिकेत चोवीस तास आमचं आप आपत्ती व्यवस्थापन आहे, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही फोन केला तरी चालू शकता.